Tharla tar magच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन प्रियाला विलास खूनच्या रात्रीबद्दल विचारतो, तेव्हा प्रिया अर्जुनला सगळं खोटं सांगते. सायली कॉफी घेऊन जाते. प्रिया तिला जळवण्यासाठी अर्जुनबरोबर जवळीक साधते. सायली अर्जुन आणि प्रिया यांच्या कशाबद्दल गप्पा चालल्या कुसुम विचारते. अर्जुन सायलीला सांगतो, तुम्हाला मी इथून जाऊ देणार नाही. अर्जुन स्वतःशीच निश्चय करतो. दुसऱ्या दिवशी नागराज प्रियाला अपडेटसाठी फोन करतो. अर्जुन माझी वाट लावणार नाही, पण मी अर्जुनची वाट लावेन, असं प्रिया नागराजला सांगते. तेवढ्यात अर्जुन तिच्या खोलीत येतो. अर्जुनला बघून प्रिया घाबरते. अर्जुन प्रियाला सॉरी बोलतो. आज आपण आपलं बोलणं पूर्ण करूया. सायली नुसतं डोक्याला ताप देत असते, असं अर्जुन प्रियाला सांगतो. प्रिया अर्जुनला मिठी मारत पुन्हा एकदा ती तिच्याबरोबर जवळीक साधते. उद्या माझ्यासाठी वेळ काढायचा, उद्या मी तुला स्पेशल आणि महत्त्वाचं सांगणार आहे, असं प्रिया अर्जुनला सांगते. अर्जुन विचार करत असतो की प्रियाला काय सांगायचं आहे. तेवढ्यात सायली खोलीत येते, तेव्हा अर्जुन तिला प्रियाबद्दल सांगतो. प्रिया मला काहीतरी सांगेल तेव्हा तुम्ही तिथे लपून राहा. ती मला जे काही सांगेल तेव्हा मला काही संदर्भ लागणार नाही, असं अर्जुन सायलीला सांगतो. तेव्हा सायली बोलते, प्रिया कधीच खरं सांगणार नाही. प्रिया स्वतःहून खुनाबद्दल खरं सांगणार नाही, पण मी तेव्हा तिथे असीन. सकाळी सगळे ब्रेकफास्ट करत असतात. रविराज प्रतिमाची स्मृती येण्यासाठी काय काय करत असतात. प्रिया संधी साधत आणि सर्वांना घराबाहेर पाठवण्यासाठी नाटकाची तिकीट काढली आहे असं सांगते. म्हणजेच काहीतरी गडबड आहे असं अर्जुन सायलीला सांगतो, पण ती त्याचं काही ऐकत नाही आणि अर्जुन विचारात पडतो.